तब्बल महिनाभरानंतर पालकमंत्र्यांची यादी जाहीर होते, पण अवघ्या चोवीस तासामध्ये त्यात बदल करण्याची वेळ येते आणि तो बदल देखील अशा वेळी करावा लागतो ज्यावेळी मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये नाही आहेत, ते परदेश दौऱ्यावरती आहेत आणि तिथूनच त्यांना दोन नावांना स्थगिती देत असल्याबद्दलचा आदेश काढावा लागतो. साहजिक आहे, महायुतीच्या या तीन पक्षांमध्ये काय पद्धतीचं अंतर्गत राजकारण रंगतं आहे आणि एकनाथ शिंदे जे आधीपासून म्हणत होते निकालाच्या आधी प्रचारामध्ये की मला हलक्यात घेऊ नका, तीच स्थिती पालकमंत्र्यांची यादी आणि त्याच्यानंतरचे घोळ पाहिल्यानंतर आपल्याला आठवल्याशिवाय राहणार नाहीये. असं नेमकं काय झालं की जी यादी इतक्या विचारमंथनानंतर, इतक्या प्रदीर्घ कालावधीनंतर जाहीर होते, त्याच्यामध्ये इतक्या तातडीने आणि तो देखील अशा नाट्यमय पद्धतीनं बदल करावा लागतो. त्या दोन नावांपैकी एक नाव तर गिरीश महाजन यांच्या नियुक्तीचं आहे, जे देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळच्या वर्तुळातले मानले जातात. नाशिक आणि raigad या दोनही पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आलेली आहे. raigad मध्ये आदिती तटकरे यांना पालकमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलेलं होतं, तर गिरी नाशिकमध्ये गिरीश महाजन यांना. आता दोन्ही ठिकाणची परिस्थिती जी आहे ती वेगवेगळी आणि खूप अंतर्गत राजकारणानं भरलेली आहे. raigad मध्ये आपल्याला माहिती आहे की एकूण आमदार जे आहेत ते सात आहेत, त्यापैकी शिंदेंचे आमदार आहेत तीन, भाजपचे तीन आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या एकमेव आमदार आहेत आदिती तटकरे. पण एकट्या आमदार असताना देखील त्यांना पालकमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलं. आता तिथं भरत गोगावलेंना एकतर मागच्या वेळी मंत्रिपदाची संधी मिळाली नव्हती, यावेळी ते कॅबिनेट मंत्री आहेत, पण तरी त्यांना पालकमंत्रीपद नाही दिलं गे-, त्याच्याऐवजी तुलनेनं कमी वयाच्या आणि अगदी नवख्या असलेल्या आदिती तटकरेंना ते दिलं, त्याच्यामुळं नाराजी असणं साहजिक होतं आणि त्यामुळंच raigad मध्ये आता पालकमंत्रीपदाचं नेमकं काय होतंय आणि गोगावलेंना ती संधी मिळते का हे बघावं लागेल. म्हणजे इथं एकमेव आमदार आदिती तटकरे असताना पालकमंत्रीपद त्यांना मिळालं. दुसरीकडे नाशिकची स्थिती काय आहे बघा. नाशिकमध्ये एकूण आमदार आहेत पंधरा, त्यापैकी सर्वाधिक आमदार कोणाचे आहेत तर अजित पवारांचे, तिथं सात आमदार त्यांचे आहेत, भाजपचे पाच आमदार आहेत, सात आणि पाच बारा, शिंदेंचे दोन आणि एम आय एमचा एक, अशी पंधराची आकडेवारी होते. आता नाशिकमध्ये सर्वाधिक आमदार अजित पवारांचे आहेत, पण तिथं पालकमंत्रीपद कुणाला? गिरीश महाजनांना. म्हणजे गिरीश महाजन हे तसे जळगावचे, ना-, नाशिकचे जे पाच आमदार आहेत त्यांच्यापैकी कुणालाही तिथं नियुक्त करण्यात आलं नाही, त्याच्याऐवजी गिरीश महाजनांची नियुक्ती झाली.
त्यामुळं तिथं शिंदे गटाचे दादा भुसे हे पण तिथं इच्छुक आहेत, त्यांना डावलून त्याच्याऐवजी गिरीश महाजनांची तिथं नियुक्ती झाली. आता नाशिकमध्ये असं आहे की याच्या आधीसुद्धा गिरीश महाजन हे नाशिकचे पालकमंत्री होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नाशिकबद्दलची ही आहे, म्हणजे राज्यातल्या इतर कुठल्याही जिल्ह्यापेक्षा नाशिकचं पालकमंत्रीपद कदाचित पुढच्या पाच वर्षामध्ये खूप क्रुशल आहे, कारण नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसला सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. साहजिक आहे, कोट्यवधींची कामं येतात, निधी असतो, पालकमंत्र्यांना चमकण्याची संधी असते, सगळे अधिकार त्यांच्या हातामध्ये असतात आणि म्हणून हे पालकमंत्रीपद आपल्याकडं ठेवण्यासाठी हे तीनही पक्ष इच्छुक आहेत. आता त्यातही गिरीश महाजनांनाच का, कारण ते आहेत जळगावचे, पण तरी देखील नाशिकचं पालकमंत्रीपद त्यांना देण्यात आलं. याच्या आधी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये पण ते त्यांच्याकडे होतं, पण यावेळी जेव्हा तीन पक्ष एकत्रित आहेत त्यावेळी ही सगळी रस्सीखेच जी आहे ती सुरू आहे. आता नाशिकचं महत्त्व याही दृष्टीनं आहे की पुढच्या काही दिवसामध्ये महापालिकाच्या निवडणुका होणार आहेत आणि मुंबई, पुणे, नाशिक हा जो आपण एक सुवर्ण त्रिकोण म्हणतो त्यापैकी मुंबई आणि ठाणे या दोनही शहरांचं पालकमंत्रीपद जे आहे, जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद हे एकनाथ शिंदेंच्याकडे आहे, पुणे अजित पवारांच्याकडे आहे. त्यामुळं उरतं नाशिक तर ते भाजपकडे असावं हा देखील त्याच्यामध्ये युक्तिवाद केला गेलेला असू शकतो. तुम्ही आठवण बघा, नाशिक हे आपण दत्तक घेणार आहे असं विधान देखील पहिल्या टर्ममध्ये देवेंद्र फडणवीसांनी केलेलं होतं आणि त्यामुळं नाशिक सोडण्यासाठी भाजप इच्छुक नाहीये किंवा ते सोडणार नाहीत हे पण दिसतं आहे. कदाचित असं पण होईल की कदाचित नाशिकचं पालकमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस स्वतःकडे सुद्धा घेऊ शकतात, कारण कुंभमेळ्यासारखा एक अत्यंत मोठा इव्हेंट पुढच्या दोन तीन वर्षामध्ये होणार आहे आणि त्यामुळं नाशिकच्या पालकमंत्रीपदाचं नेमकं काय होतं हे बघावं लागेल. आता ज्याची संख्या जास्त त्याचे पालकमंत्री असा पण काही रूल आहे का, तर तो नाहीये. म्हणजे raigad मध्ये पण ते, ते दिसलेलं नाही आपल्याला, दुसरीकडे साताऱ्यामध्ये पण ते झालेलं नाहीये. म्हणजे साताऱ्यामध्ये शिंदेंचे केवळ दोन आमदार आहेत आठ पैकी, पण तरी देखील शंभूराज देसाई हे तिथं पालकमंत्री आहेत. चार आमदार असलेल्या भाजपचे शिवेंद्रराजे भोसले यांना लातूरला पाठवण्यात आलेलं आहे. आणि एकूण जर आपण पालकमंत्री पदाची यादी बघितली तर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंचं वेटेज जे आहे ते बऱ्यापैकी दिसतंय, कारण आपल्याला हवं त्या ठिकाणी त्यांनी आपले पालकमंत्री नेमून घेतलेले आहेत किंवा ते जिल्हे आपल्याकडे ठेवलेले आहेत. म्हणजे ठाणे असणं साहजिकच आहे, मुंबई असणं साहजिक आहे, पण मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे त्यावेळी या दोनही ठिकाणचं पालकमंत्रीपद त्यांनी स्वतःकडे ठेवलंय. साताऱ्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, एकतर ते मूळ गाव त्यांचं दरे हे तिथं साताऱ्यातलं आहे आणि त्यामुळं साताऱ्याचं पालकमंत्रीपद त्यांनी आग्रहानं स्वतःकडे ठेवलं. आणि हे पण दिसतं आहे की एकनाथ शिंदे यांना या सगळ्या सरकारच्या रचनेमध्ये डावलून चालणार नाही हे ते वारंवार दाखवून देत आहेत. प्रत्येक वेळी काही त्यांच्या पसंतीची घटना नाही घडली की ते दरेला निघून जातात. याही वेळी पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. ज्यावेळी मुख्यमंत्री दावोसला जाणार होते त्या दौऱ्याच्या आधी त्यांनी ही लिस्ट जाहीर करून टाकली आणि ते दौऱ्यावरती निघून गेले. त्याच्यानंतर नाराजीचं काही फार होणार नाही असं वाटत असतानाच हा बदल करावा लागलाय आणि तो देखील चोवीस तासाच्या आतमध्ये. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांना त्यांचा निर्णय बदलण्यास भाग पाडलं. हे एकनाथ शिंदे यांचं दिल्लीतलं वजन किंवा त्यांचं महत्त्व अजूनही टिकून आहे ही बाब अधोरेखित करणारी आहे. आता गेल्या काही दिवसात जर आपण बघितलं तर सरकार स्थापन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पद्धतीनं कारभार जो आहे तो हाती घेतलेला आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणचं शुद्धीकरण सुद्धा त्यांनी सुरू केलंय. एस टी महामंडळ जे आधी भरत गोगावले यांच्याकडे होतं तिथल्या बस खरेदीची चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि सगळ्यात भारी उदाहरण तर सिडकोचं आहे, जिथं संजय शिरसाट हे सिडकोचे अध्यक्ष म्हणून काम करत होते आणि ते मंत्री पण होते. दोन्ही पदांवरती त्यांना राहता येत नाही, पण तरी देखील त्यांनी सिडकोचं अध्यक्षपद सोडलेलं नव्हतं. शेवटी एक आदेश काढून त्यांना तातडीने हे पद सोडा असं सांगण्यात आलं. शिवाय तुम्ही हे पण ऐकलेलं असेल की गेल्या काही दिवसांपासून मंत्रालयावरती सगळा वचक जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांनी कसा ठेवायला सुरुवात केली आहे. मंत्र्यांना त्यांचे पी ए सुद्धा पूर्णपणे त्यांच्या मर्जीनं नियुक्त करता येणार नाहीत. त्याच्यामध्ये सुद्धा एक संघाची स्क्रुटिनी होते, बॅकग्राऊंड तपासल्या जातात आणि जो व्यक्ती त्यांना योग्य वाटतो त्याचीच नियुक्ती होतीये. हे सगळं सुरू असतानाच अचानकपणे या यादीला स्थगिती द्यावी लागणं पालकमंत्रीपदाच्या ही बाब कुठंतरी या तीन पक्षांचं पुढचं राजकारण कसं असणार आहे हे अधोरेखित करणारी आहे. शिवाय भाजपच्या अंतर्गत राजकारणाची सुद्धा त्याला किनार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांना इच्छा असून सुद्धा काही लोकांना मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट करता आलं नाही. त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर असतील, त्याच्यानंतर संजय कुटे आहेत. जरी पूर्णपणे पगडा आत्ता या क्षणाला महाराष्ट्र भाजपवरती त्यांचाच असला तरी एकनाथ शिंदेंचं सुद्धा महत्त्व अजून पूर्णपणे कमी झालेलं नाहीये, ही बाब याच्यातून दिसते आहे. त्यामुळं आता या स्थगितीवरून दोन ठिकाणच्या नाशिक आणि raigad च्या पुढे काय होतं, दोन्ही ठिकाणी जो आपल्याला चर्चित असलेला बदल होतोय की त्याच्यापेक्षा काही वेगळा बदल होतोय, म्हणजे raigad चं पालकमंत्रीपद गोगावल्यांच्याकडेच जातंय आणि नाशिकचं दादा भुसेंच्याकडेच जातंय का, हे आपल्याला बघावं लागेल.
पण अवघ्या चोवीस तासामध्ये हा बदल करावा लागणं हे या तीन पक्षांच्या एकूणच अंतर्गत कार्यकारिणीबद्दलचं जे काही सगळं चालू आहे राजकारण त्याच्यावरती बरंच भाष्य करणारं चित्र आहे. बहुमत सुद्धा आता या तीन पक्षांना बहुधा अजीर्ण होतंय का हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया आहे? नाशिक आणि raigad चे पालकमंत्री बदलले जातील का? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.